नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना. गहिवर यावा जगास सारा निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ही कविता जीवनातील संघर्ष, आत्मविश्वास आणि धैर्य यांचे सुंदर चित्रण करते. कठीण प्रसंगांना सामोरे जाताना आत्मविश्वासाने आणि ठामपणे उत्तर देण्याची प्रेरणा ही कविता देते. कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.